G news चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचं हार्दिक स्वागत. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी G news चॅनलला सबस्क्राईब करा.
अस्सल लज्जतदार चवीचं नाव म्हणजेच hotel Mahalakshmi executive restaurant. Veg नॉनव्हेजच्या रुचकर मेजवानीसाठी विश्वसनीय आणि खात्रीशीर ठिकाण. व्हेज नॉनव्हेज डिशेसची मोठी रेंज. पंजाबी डिशेसपासून ते अगदी चटकदार सी फूडपर्यंत सर्व काही एकाच छताखाली. शिवाय स्वतंत्र किचनसह. वाढदिवस, किटी पार्टी आणि शुभमंगल सोहळ्यासाठी आकर्षक AC banquet hall. निवासासाठी डिलक्स रूम, फॅमिलीसाठी स्वतंत्र बैठक, AC conference hall. विनम्र आणि तत्पर सेवा असलेल्या कर्जतच्या वैभवात भर घालणाऱ्या हॉटेल महालक्ष्मी एक्झिक्युटिव्हला आजच भेट द्या. ठिकाण कर्जत राशीन रोड, जिओ पेट्रोल पंपासमोर, कर्जत. प्रोप्रायटर हनुमंत भोसले आणि प्रोप्रायटर कांतीलाल धुमाळ. मोबाईल 9405005514 आणि 7057262629.
आज 1 जानेवारी 2026 आणि नवीन वर्षाच्या निमित्तानं आणि विशेषतः माननीय नामदार प्राध्यापक राम शिंदे साहेब, सभापती, विधान परिषद, महाराष्ट्र राज्य यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं आपण या ठिकाणी पर्यावरणाच्या संवर्धनाचा भाग म्हणून 21 रोपांचं वृक्षारोपण केलेलं आहे. या पर्यावरण संवर्धन कार्यासाठी आपल्या कर्जत नगरपंचायतचे नगरसेवक माननीय प्रसादजी ढोकरीकर यांनी सर्व सामाजिक संघटनेसाठी पर्यावरणाच्या कामासाठी रुपये 11,000चा धनादेश या ठिकाणी दिलेला आहे. माननीय प्रसाद शेठ ढोकरीकर यांचेही आपण आभार व्यक्त करूया. तसेच माननीय सभापती साहेब नामदार राम शिंदे साहेब यांनाही वाढदिवसाच्या अनेक अनेक शुभेच्छा या ठिकाणी देऊयात.
राज्य विधान परिषदेचे सभापती नामदार प्राध्यापक राम शिंदे यांचा वाढदिवस अहिल्यानगर जिल्ह्यातील कर्जत येथे नगरसेवक प्रसाद ढोकरीकर यांच्या पुढाकारातून अत्यंत आगळ्या वेगळ्या आणि प्रेरणादायी पद्धतीने आज साजरा करण्यात आला. पर्यावरण संरक्षण आणि आरोग्य संवर्धनाचा संदेश देणारा हा उपक्रम नागरिकांमध्ये विशेष चर्चेचा ठरला आहे. नामदार प्राध्यापक राम शिंदे यांचा आज 1 जानेवारी वाढदिवस.
महाराज की श्री संत सद्गुरु गोदड महाराज की, श्री संत गाडगे बाबा की, श्री भगवान महावीर स्वामी की, डॉक्टर APJ Abdul कलामांचा, शाहू फुले आंबेडकरांचा जय. जवान जय किसान. स्वच्छ कर्जत.
झाडे लावा, झाडे जगवा. येळकोट येळकोट भैरवनाथाचं. कोण आले रे, कोण आले?
कर्जत शहरामध्ये सलग 1918 दिवसांपासून दररोज सकाळी पर्यावरणासाठी काम करणाऱ्या सर्व सामाजिक संघटनांच्या शिलेदारांसोबत वृक्षारोपण करण्यात आले. हरित कर्जतचा संकल्प अधिक बळकट करत या पर्यावरण चळवळीला चालना देण्याच्या उद्देशाने नगरसेवक प्रसाद ढोकरीकर यांच्या वतीनं 11,000 रुपयांचा धनादेश देण्यात आला. नामदार सभापती प्राध्यापक राम शिंदे यांनी देखील आपला वाढदिवस अतिशय साध्या पद्धतीने पर्यावरणपूरक तसेच गोरगरीब नागरिक, विद्यार्थी यांना मदत करणारा साजरा करावा असे आवाहन केले होते. त्यानुसार त्याला प्रतिसाद देत श्री ढोकरीकर यांनी हा अतिशय अभिनव उपक्रम या ठिकाणी राबवला. त्यांचे चिरंजीव विक्रांत ढोकरीकर यांच्या हस्ते सर्व सामाजिक संघटनेला हा धनादेश सुपूर्द करण्यात आला.
सर्व सामाजिक संघटनेचे सर्व शिलेदार जवळजवळ आज 1918 दिवस या निमित्तानं सर्व सामाजिक संघटनेच्या या अतिशय पर्यावरणाच्या पोषक अशा कार्याला आणि स्वच्छतेला या ठिकाणी <clears throat> झाले. त्या प्रित्यर्थ आज 1 जानेवारी 2026 आज या ठिकाणी विधान परिषदेचे सभापती, या राज्याचं सुसंस्कृत असं नेतृत्व आणि आदरणीय सभापती राम शिंदे साहेब यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं आमचे सहकारी मित्र आणि नगरसेवक प्रसाद शेठ ढोकरीकर यांनी या ठिकाणी सर्व सामाजिक संघटनेला जे पवित्र कार्य या ठिकाणी त्या माध्यमातून चालू आहे, त्या संघटनेला आदरणीय राम शिंदे साहेबांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून आणि पर्यावरणाला या ठिकाणी पोषक असं काम करण्याच्या दृष्टीनं या ठिकाणी प्रसाद शेठ ढोकरीकर यांनी हा सर्व सामाजिक संघटनेला 11,000 रुपयाचा निधी या निमित्तानं झाडं लावण्यासाठी आणि त्या कामासाठी या निमित्तानं दिलाय. प्रसाद शेठ ढोकरीकरांचं आणि ते ढोकरीकर कुटुंबियाचं सातत्यानं सामाजिक कार्यामध्ये एक चांगल्या पद्धतीचा सहभाग असतो. आजही आदरणीय राम शिंदे साहेबांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं हा अतिशय स्तुत्य असा उपक्रम या निमित्तानं राबवला गेला. सर्व सामाजिक संघटनेला सुद्धा मी मनापासून धन्यवाद देतो की आपण सर्वांनी या ठिकाणी आज शिंदे साहेबांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं 21 रोपांचं या ठिकाणी वृक्ष लावण्याचं काम सर्व सामाजिक संघटनेने केलं, त्यांना मनापासून धन्यवाद देतो. आणि आदरणीय राम शिंदे साहेबांनी सुद्धा या निमित्तानं यावर्षी वाढदिवसाच्या कार्यक्रमाला इतर कार्यक्रम करण्यापेक्षा या ठिकाणी सर्व सामाजिक संघटनेसारखं जे पवित्र कार्य हे कार्य असेल, शाळेतील विद्यार्थी असतील, छोटे छोटे बालक असतील, या ठिकाणी अनाथ काही माणसं असतील, यांच्या माध्यमातून यांना खऱ्या अर्थाने या ठिकाणी वाढदिवसाच्या निमित्तानं दिलासा देण्याचं काम, शालेय विद्यार्थ्यांना शालेय वस्तू वाटप असेल, असे उपक्रम या ठिकाणी तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये प्रत्येक गावामध्ये होत आहेत. आणि त्याला <clears throat> त्या आव्हानाला प्रतिसाद म्हणून आता <clears throat> या ठिकाणी जे कार्यक्रम कर्जत शहरामध्ये आहेत, ते सगळे कार्यक्रम सामाजिक दृष्ट्या अतिशय चांगल्या पद्धतीचे असे कार्यक्रम या निमित्तानं आदरणीय राम शिंदे साहेबांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं घेतलेत. आपण सर्वांनी सर्व सामाजिक संघटनेने अतिशय चांगल्या पद्धतीच्या शुभेच्छा आदरणीय राम शिंदे साहेबांना दिले, त्याबद्दलही तुमचं मनापासून धन्यवाद व्यक्त करतो. आणि आपणा सर्वांच्या वतीनं श्री संत सद्गुरू गोदड महाराज चरणी आज सकाळीच की या ठिकाणी आदरणीय राम शिंदे साहेबांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं त्यांना आरोग्य या ठिकाणी त्यांच्या माध्यमातून या मतदारसंघाची, या राज्याची एक चांगल्या पद्धतीची सेवा घडो आणि त्या माध्यमातून खऱ्या अर्थानं ज्या पद्धतीचं काम, ज्या पद्धतीचं नियोजन या ठिकाणी आदरणीय शिंदे साहेबांचं चालू आहे, ठेवलेलं आहे, त्या कामाला अजून चांगल्या पद्धतीची बळकटी येऊ.
2026 नवीन वर्षाची सुरुवात मी सर्वप्रथम ज्यांनी गेले 1918 दिवस सलग श्रमदान करून कर्जत शहराचं नाव आपल्या राज्यामध्ये, देशामध्ये नेलं, असे सर्व सामाजिक संघटनेला मी नवीन वर्षाच्या सर्वप्रथम शुभेच्छा देतो. आज नवीन वर्षाच्या निमित्तानं 1 जानेवारीला राज्याचे नेते, विधान परिषद सभापती सन्माननीय नामदार राम शिंदे साहेब यांचा हा वाढदिवस असतो. दरवर्षी हा वाढदिवस मोठ्या प्रमाणात साजरा होतो. यावर्षी सभापती महोदय यांनी सर्व पदाधिकारी व कार्यकर्त्यांना आवाहन केलं की आज आपल्याला हा वाढदिवस एक वेगळ्या उपक्रमाने साजरा करायचा आणि तो वाढदिवस आज तालुक्यामध्ये वेगळ्या उपक्रमाने साजरा होतो, जेणेकरून जे सामाजिक संघटना आजपर्यंत जे काम करत आली तेच उपक्रम आम्ही भारतीय जनता पार्टीच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी हातामध्ये घेतलेले आहेत, जेणेकरून त्याच्यामध्ये स्वच्छता अभियान असन, वृक्ष लागवड असन किंवा अजून रक्तदान शिबिर असेल, शालेय विद्यार्थ्यांना खाऊ वाटप असेल, असे अनेक कार्यक्रम ही भारतीय जनता पार्टीच्या पदाधिकाऱ्यांनी आज तालुक्यामध्ये आयोजित केलेले आहेत. त्याचाच एक भाग म्हणून कर्जत नगरपंचायतचे नगरसेवक आमचे सहकारी प्रसादजी ढोकरीकर यांनी, तेही कायम सामाजिक कार्यामध्ये त्यांचं कुटुंब कायम अग्रेसर असतं, त्यांनी बी या कार्यक्रमासाठी सभापती राम शिंदे साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त सामाजिक संघटनेला या झाडांचं वृक्षारोपण करण्यासाठी 11,000ची देणगी दिली. मी त्यांचाही भारतीय जनता पार्टीच्या वतीने मनापासून आभार व्यक्त करतो.
सर्व सामाजिक संघटनाचे शिलेदार मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित राहिले, त्याबद्दल मी आपणा सर्वांचं खूप खूप आभार व्यक्त करतो. आणि पुनश्च एक वेळेस प्राध्यापक राम शिंदे साहेब, सभापती विधान परिषद यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो.
फुले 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 फुले
आता तरकारी पिकं, फुलझाडं, फळझाडं आणि आयुर्वेदिक वनस्पतींची रोपं आपल्या कर्जतमध्ये. गुरुदत्त उद्योग समूहाने सुरू केलेल्या गुरुदत्त नर्सरीला भेट द्या आणि आपल्याला जे हवं ते घेऊन जा. शेतकरी बांधवांसाठी सर्व प्रकारची तरकारी पिकांची रोपं, त्याचबरोबर आकर्षक फुलझाडं, फळझाडं आणि आयुर्वेदिक वनस्पतींची रोपं मिळण्याचं विश्वासार्ह, खात्रीशीर ठिकाण म्हणजेच गुरुदत्त नर्सरी. गुरुदत्त नर्सरी एवढंच नाही तर शेतकऱ्यांच्या मालाला योग्य भाव देण्यासाठी लिंबू खरेदी केंद्रही सुरू. मग वाट कसली बघताय? एकदा भेट द्याच. गुरुदत्त नर्सरी, प्रोप्रायटर दादा गोविंद धुमाळ आणि प्रोप्रायटर मनोज दादा निलंगे. ठिकाण Nilange green city, Karjat Rashin road, Karjat. संपर्क 8600226868, 8208585202 आणि 9404120069.